सुटला सुटला या मैदानाचा छत्तीस सुटलानी छत्तीस मध्ये लढत चलवली सुंदर गाड्या जाते सुंदर गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत चलवाय कोण कुणाला नाही कोण होतोय सेमीला पात्र सुंदर अशी गाडी पळते मथुराणी छोटा सर्जाची गाडी अच्छो ड्रायव्हर रेटरेकरांचं निर्वाद वर्चस्व या आता तास साधनालेल्या बाहेर पाठीमाग स्वतः दिसवाडाय गाड्या सोड्या गेलेल्या या बाहेर गट क्रमांक 36 चा निकाल आहे तास क्रमांक 6 वरून नवी गाडी हनुमान प्रसन्न प्रभाकर साहेब गणपत दिसले कस आहे राजे फार्म हाऊस मरून पुरंदर केसरीगुड पिसोर्डी बबलू नगर किल्ले मच्छिंद्रगड ही गाडी विजे झाली विजेताबाई गाडी मार्काचं त्यावर बसणारा अच्छुत ड्रायव्हर रेटरे गरांचा हरदी हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन आहे सुंदर अशी गाडी पळाली उजवीला पळाला रणवीर राव पाटील कल्याण यांच्या ठिकाणी पळाला पळाला आणि आई प्रसन्न घोट नानासाहेब प्रधान अरुण आर... पाटील आणि जगदीश कोळी दर्जाईकरांचा छोटा सर्जा पळाला सुंदर गाडी सेमेला पात रील स्टार ఆ చూట్ డ్రైవర్ రేట్ రేగ రెండు విజితాబాల్ గడి